फडणवीसांबाबतच्या आरोपांचा Anil Deshmukh आंनी पुनरुच्चार केला आणि Samit Kadam आणि फडणवीसांचे जवळचे संबंध असल्याचंही म्हटलेलं आहे. त्या दोघांचे एकत्रित फोटोही Anil Deshmukh आंनी दाखवलेले आहेत. ठाकरे आणि अजित पवारांवर खोटे आरोप करण्यासाठी माझ्यावर दबाव टाकण्यात आला, त्यासाठी प्रतिज्ञापत्र घेऊन Samit Kadam भेटायला आला होता असा गंभीर आरोप देशमुखांनी केलाय. पार्थ पवार, Aditya Thackeray यांच्यावरही खोटे आरोप करण्यासाठी फडणवीसांनी दबाव आणला होता असा आरोप देशमुखांनी केलाय. तर Samit Kadam हा कोणत्याही पदावर नसताना त्याला वाय दर्जाची सुरक्षा का देण्यात आली आहे असा सवालही देशमुखांनी केलाय.
Devendra Fadnavis यांचे अतिशय जवळचे संबंध तुम्ही जर सर्च केले तर अनेक वेळा त्यांचे आणि Devendra Fadnavis चे फोटो आपल्याला दिसतील. त्यांचे अतिशय घरगुती संबंध. त्या मिरजचे Samit Kadam यांना माझ्याकडे पाच सहादा पाठवलं. एकदा तो माझ्याकडे सील्ड एन्व्हलप घेऊन आला आणि मला सांगितलं की याचं तुम्ही ॲफिडेविट करून द्या. आणि त्या ॲफिडेविटमध्ये लिहिलं होतं की uddhav Thackeray, Aditya Thackeray, अजित पवार आणि अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे आणि त्या खोट्या आरोपाचं मी प्रतिज्ञापत्र करून द्यायचं, ॲफिडेविट करून द्यायचं. तो आणणारा माणूस जो होता माझ्याकडे एन्व्हलप घेऊन येणारा Devendra Fadnavis कडनं तो माणूस होता, तो होता Samit Kadam मिरजचे. त्याचे आणि Devendra Fadnavis यांचे अतिशय जवळचे संबंध. की ज्या पद्धतीनं हा दबाव माझ्यावर टाकण्यात आला, uddhav Thackeray यांना खोट्या आरोपामध्ये फसवायचं मी समजू शकतो की राजकीय विरोधक आहे, पण त्यांच्या मुलाला आदित्य तीन वर्षापूर्वी अजितदादा विरोधक त्यांचे होते, तर अजित अजितदादा त्यावेळेस मी समजू शकतो त्यांच्या मुलगा पार्थ, म्हणजे कशा पद्धतीनं राजकीय नेत्यांच्या मुलाला सुद्धा आपल्याला खोट्या आरोपामध्ये अटकवता येईल या पद्धतीचा प्रयत्न तीन वर्षापूर्वी Devendra Fadnavis नी केला. Samit Kadam हा साधारण कार्यकर्ता, नगरसेवक सुद्धा नाही. Devendra Fadnavis नीच त्याला वाय सुरक्षा दिली. आता इतका जवळचा हा इतका कोणत्या कामाचा माणूस आहे की त्याला या सरकारने वाय सुरक्षा दिली. हा झाला मुद्दा एक. तुम्ही मिरज, सांगली त्या भागात जर चौकशी केली तर कोणी तुम्हाला सांगेल की Samit Kadam आणि Devendra Fadnavis चे काय संबंध आहे.
तर फडणवीसांबाबत केलेल्या आरोपांचा Anil Deshmukh आंनी पुनरुच्चार केलेला आहे. Aditya Thackeray, पार्थ पवार यांनाही खोट्या आरोपात अडकवण्यासाठी दबाव होता असं त्यांनी म्हटलेलं आहे. उलट Samit Kadam आणि फडणवीसांचेच जवळचे संबंध आहेत असं म्हणत काही फोटो Anil Deshmukh यांनी दाखवलेत.
अतिशय जवळचे संबंध. तुम्ही जर सर्च केले तर अनेक.
Zee चोवीस तास.